आजच्या व्हिडिओमध्ये गुढीपाडव्याबद्दल माहिती बघणार आहोत. येत्या तीस मार्च दोन हजार पंचवीसला गुढीपाडवा आहे. नवीन मराठी नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्याने होते, म्हणून तुम्हा सगळ्यांना मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यात आधी आपण शुभ मुहूर्ताबद्दल बोलू. बघा, गुढी ही सकाळीच उभारायची असते. शुभ मुहूर्त सांगायचा झाला तर सूर्य उगवल्यानंतर तुम्ही फार फार सकाळीच ही गुढी उभारायची असते, पण जर जास्तीत जास्त तुम्ही नऊ वाजेपर्यंत उभारू शकता, म्हणजे जेव्हा कोवळं ऊन असेल तेव्हा. आता बघा, या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, कारण या दिवशी अभ्यंग स्नान करण्याला अतिशय जास्त महत्त्व आहे. सकाळी तुमचं स्नान वगैरे झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवांची पूजा आटपून घ्यायची आहे. ती झाल्यानंतर मी तुम्हाला आधीच सांगितलं की जेव्हा कोवळं ऊन असतं ना तेव्हाच तुम्हाला सकाळी सकाळीच गुढी उभारायची आहे. तर तुम्ही काय करायचं, तुम्हाला काय लागणार आहे, एक काठी लागणार आहे. त्याचबरोबर बघा, तुम्हाला कडुलिंबाची पानं, आंब्याची पानं, एक फुलांची माळ, एक साखरगाठीची माळ, त्याचबरोबर एक तांब्याचा तुम्ही कलश, म्हणजे ज्याला तांब्या म्हणतात, लोटा म्हणतात काही जण, कुणी गडवा म्हणतात, तर ते असं भांडं तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे किंवा तुम्ही चांदीचाही घेऊ शकता किंवा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्टीलचाही घेऊ शकता. आता काठी जी आहे ती आधी स्वच्छ करून घ्यायची आणि तुम्ही जेही वस्त्र घेणार आहात गुढीला लावायला ते नवं कोरं असावं, वापरलेलं वगैरे नसावं. बघा, ऑरेंज कलरचं हिरवा तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही घेऊ शकता, पण हे विजयाचं प्रतीक आहे, त्यामुळे यावरती ऑरेंज कलरचा झेंडासुद्धा लावला जातो किंवा मग म्हणजे केशरी रंगाचं वस्त्रसुद्धा नेसवलं जातं. तर बघा, आधी जी काठी आहे ती तुम्ही आधीच धुवून ठेवायची, त्यानंतर त्याला तुम्हाला सुवासिक तेल लावायचं आहे. आता बघा, जी जागा आहे तुम्ही बाल्कनीत उभारणार असाल, तुमचा गॅलरी असेल, तुमच्या घराच्या समोरची, आधी आपण सगळं स्वच्छ ती जागा व्यवस्थित स्वच्छ करायची जिथे गुढी उभारायची आहे. त्याचबरोबर आपलं अंगण, अंगणामध्ये रांगोळी, आपल्या दरवाजाला आंब्याचं तोरण, देवांची व्यवस्थित पूजा, फुल, धूप, दीप सगळं झाल्यानंतर बघा जी जागा जी आहे ती स्वच्छ करून घ्यायची. तिथे एक छान पाट टाकायचा, पाटाच्या भोवती रांगोळी करायची. आता जी काठी आहे ज्याला आपण तेल लावलेलं आहे, आधी एक छोटंसं निरांजन म्हणजे एक दिवा तुम्ही तिथे प्रज्वलित करू शकता. काही जणांकडे बघा कलश स्थापनेची सुद्धा प्रथा आहे, तर तुम्ही तुमच्या घ घराकडे म्हणजे तुमच्या घरी जशी आजपर्यंत गुढी उभारत आला आहात त्या पद्धतीने जर तुम्ही कलश स्थापना करत असाल तर करायची, नसेल करत तर हरकत नाही. काही काहींकडे असते अशी प्रथा की कलश स्थापना करतात, सुपारीचा गणपती ठेवतात आणि मग पूजा करतात. आमच्याकडे नाही आहे, आमच्याकडे फक्त गुढी उभारली जाते. आपल्या परंपरेनुसार तुम्ही ते करू शकता. आता बघा, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही त्या गुढीला छान कुंकवाची बोटं लावून घ्यायची. आधी दिवा तेवत ठे दिवा म्हणजे तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे. आता बघा त्याला साडी लावायची, तुम्ही जी काही फुलांची माळा केली असेल, त्याचबरोबर साखरेची गाठी, त्याचबरोबर कम कडुलिंबाची डहाळी, आंब्याची पानं, हे सगळं लावून त्यावर तो आपल्याला जो तांब्या असतो तो आपण पालथा घालतो. तांब्यावरती स्वस्तिक काढायचं किंवा पाच उभ्या रेषा ओढायच्या आणि तांब्याच्या तांब्याला तुम्ही दोरासुद्धा गुंडाळायचा आहे पाच. आता तो तांब्या असा उलटा ठेवल्यानंतर गुढी उभी केल्यानंतर सुद्धा तुम्हाला गुढीची पूजा करायची आहे. बघा गुढी उभी करत असताना गुढीला तुम्ही जे साहित्य बांधत आहात ते बांधत असताना ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि मग तुम्ही ती तशा पद्धतीने गुढी उभारायची आहे. आता बघा गुढीच्या तिथे तुम्ही रांगोळी वगैरे काढा छानपैकी. तिथे तुम्हाला नैवेद्य काय ठेवायचा आहे तर आम म्हणजे आमच्याकडे पूर्वापार गूळ, त्याचबरोबर आपली जी चण्याची डाळ असते ना, हरभऱ्याची डाळ, ती भिजत घालून म्हणजे भिजलेली उडदा भिजलेली चण्याची डाळ, गूळ, कडुलिंबाची पाने याचा नैवेद्य दाखवला जातो. आणि नंतर तुमच्या घरामध्ये जेही तुम्ही पुरणपोळी बनवत असाल किंवा श्रीखंडपुरी असेल तर त्याचा नैवेद्य तुम्ही नंतर दाखवला तरी चालेल. पण गुढी उभारल्यानंतर तुम्ही चण्याची डाळ भिजवलेली आणि गूळ आणि कडुलिंबाची पानं याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा असतो. त्याचबरोबर बघा आता तुम्ही तिथे बसून ओम ब्रह्मध्वजाय नमः अकरा वेळा तरी या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता गुढी उभारताना सुद्धा बघा तुम्हाला संध्याकाळी दिवस मावळण्याच्या आत गुढी काढ उ उतरवायची असते. सॉरी, उतरवण्याचं बोलूया आता आपण. उतरवताना तुम्हाला साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर तुम्ही आता बघा ती जी माळ आहे, साखरेची माळ जी तुम्ही लावली आहे ती तुम्ही लहान मुलं असतील तुमच्या घरात तर त्यांच्या गळ्यात घालायची आहे आणि त्यांना औक्षवण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जी वस्त्र लावलं होतं ते वस्त्र तुम्ही एका गरजूला तुम्ही दान करू शकता. अशा प्रकारे बघा आपल्याला ते साहित्य जे आहे ते तुम्हाला म्हणजे जे खरं तर ती जी साखरेची हे आहे जी तुम्हाला लहान मुलांच्या गळ्यात घालायची आहे ती तुम्ही तुमच्याकडे घालत नसतील तर तुम्ही ती मंदिरामध्ये, एखाद्या मंदिरामध्ये सुद्धा नेऊन अर्पण, म्हणजे आमच्याकडे तरी असं आहे की जी गुढीला जी साखरेची माळ लावली जाते ना ती आम्ही गुढी उतरवल्यानंतर मुलांच्या गळ्यामध्ये घालतो आणि मुलांना औक्षण करतो आणि मुलांना खायला देतो. म्हणजे घरीच ती यु म्हणजे आम्ही वापरात आणतो. पण तुमच्याकडे तसं नसेल तर तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये सुद्धा ती अर्पण करू शकता. आणि जी साडी, जे वस्त्र तुम्ही लावलं आहे ना ते सुद्धा आपण स्वतः वापरायचं नाही, ते कुणाला तरी तुम्ही अर्पण म्हणजे दान करायचं. तर अशी साध्या सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी गुढी उभारायची. बघा आपण कुठलाही सण करत असतो तो आनंद उत्सव साजरा करण्यासाठी करत असतो, त्यामुळे आपली जी परंपरा आहे ती आपण पाळायची आहे आणि जे आपल्या पूर्वापार चालत आलेलं आहे ते आपल्याला करायचं असतं.
व्हिडिओची माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर आपण गुढी का उभारतो याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे आणि आणि गुढीपाडव्याला काय उपाय करायचे याचासुद्धा व्हिडिओ आपण लवकरच बघू. तर व्हिडिओची माहिती आवडली तर लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.